माननीय न्यायालयाच्या आदेशानुसार व महाराष्ट्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनांनुसार सहा फुटापेक्षा कमी उंचीच्या श्री गणेश मूर्तीचे विसर्जन कृत्रिम तलावातच करावयाचे आहे. त्या अनुषंगाने कुळगाव बदलापूर नगर परिषदेने तयार केलेल्या कृत्रिम तलावातच श्री गणेश मूर्तीचे विसर्जन करावे असे आवाहन भाजपा ठाणे जिल्हा महामंत्री संभाजी शिंदे यांनी केले आहे. प्रभाग क्रमांक एकोणतीस, तीस आणि चाळीसच्या कात्रप, शिरगाव आणि परिसरातील नागरिकांनी नदी, नाले, तलाव या ठिकाणी श्री गणेशाचे विसर्जन न करता डॉक्टर प्रकाश आमटे उद्यान येथे कृत्रिम विसर्जन तलावांची निर्मिती करण्यात आलेली आहे. या ठिकाणीच आपण आपल्या श्री गणेश मूर्तीचे विसर्जन करून कुळगाव बदलापूर नगर परिषदेला सहकार्य करावे असे आवाहन शिंदे यांनी केले आहे.
कुळगाव बदलापूर शहरातील तमाम नागरिकांना गणेशोत्सवाच्या मनपूर्वक शुभेच्छा. कुळगाव बदलापूर नगरपालिकेच्या वतीने शहरामध्ये अनेक ठिकाणी कृत्रिम तलावांची निर्मिती करण्यात आलेली आहे. कात्रप आणि शिरगाव परिसरासाठी या ठिकाणी डॉक्टर प्रकाश आमटे उद्यान कुळगाव परिसर आहे, आगासकर टेकडी असेल, सूर्यविहार असेल आणि शिरगाव असेल, या परिसरातल्या प्रभाग क्रमांक तीस, प्रभाग क्रमांक एकोणतीस, प्रभाग क्रमांक चाळीस या ठिकाणातील नागरिकांसाठी या ठिकाणी डॉक्टर प्रकाश आमटे उद्यान या ठिकाणी कृत्रिम तलावांची निर्मिती करण्यात आलेली आहे. सहा फूट उंचीच्या मूर्ती, कमी उंचीच्या मूर्त्यांचं या ठिकाणी विसर्जन करण्याबाबतीमध्ये कृपा करून नगरपालिकेला सहकार्य करा. नदी, नाले आणि तलाव या ठिकाणी विसर्जन न करता आपले घरगुती गणपती तसेच सार्वजनिक गणपतींचं विसर्जन या ठिकाणी या तलावावर करा आणि पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करण्यासाठी नगरपालिकेला सहकार्य करा. गणपती बाप्पा मोरया.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.